हाय हॅलो नमस्ते, मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर इथे बघा दुसऱ्या दिवशीचा सकाळचा हा व्हिडिओ आहे आणि छानपैकी
बस. श्रीषा हाय म्हण, हाय हाय.
मुझे प्लास्टिकचं काय मोसंबी आहे.
हॅलो करून दाखव आत्तूला.
लाईट
हॅलो हॅलो हो का हॅलो.
मोसंबी.
हॅलो बघू बघू
हा डान्स करून दाखव. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. हा नाचा. डिंग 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 नाचा. नाही का वाकडं दाखव, वाकडं दाखव. इकडे इकडे हो का आत्तूला, आत्तूला दाखव द्या, दाखव वाकडं. कसं
श्रीषा
ऐश्वर्या, तू खाल्ला का पोहे? पोहे खाल्ला का?
किती छान करते गई. बाय कर, बाय कर, बाय कर तिला, बाय कर.
बाय फ्लाइंग किस.
उम्मा दे. आयु माय
घड्याळ कुठे ठेवलं का?
छान आहे. डोळे दाखव, डोळे दाखव मम्माला.
काल रात्री पर्स मध्ये तुझ्या ते हा ते
अय्यो, डोळे दाखवले का बाय. केस कुठे आहेत तुझे? केस, केस कुठे आहेत? केस प्रिशा, केस कुठे आहेत?
टिपे वगैरे ठेवली ना?
केस, केस दाखव.
माझ्या खिशामध्ये.
केस, केस कुठे आहेत तुझे? केस. वैताग दिलाय पोरीनं, वैताग वैताग.
थांबा थांबा हा थांबा.
वैताग आला आताच.
हम्म तो का डोकं बढवून घेते. हो हो बस ग.
लय जे म्हणत ते.
केस कुठे आहेत? केस, केस कुठे आहेत? अयो ओढते ग बाई. तिथं आहे. हॅलो कर, हॅलो कर, हॅलो. सॉरी म्हणा, सॉरी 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 कर. मोड नाही. नाचा. डिंगी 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 डिंगी.
जे आपण सांगत ते करते करते.
टायसन कसं बघतो?
आणि आमच्या श्रीषाचं ना खूप छान असं नखरे वगैरे ना पाहणं खूप छान वाटलं. आणि एवढीच वर्षाची श्रीषा आहे तर टायसन कसं करतो, म्हणजे मावशीच्या घरी ना एक कुत्रा आहे, म्हणजे टायसन म्हणून त्याचं नाव आहे, तो कसा करतो, त्याचं कसा भुकतो, या सगळ्या गोष्टी विचारणा ती श्रीषा सांगत होती. आणि खरंच मला खूप छान वाटलं बरं का श्रीषा असं. आणि बाय करायचं, आत्तू कुठं आहे, आत्याला भाकड वगैरे सर्व करत होती बरं का. आणि नंतर आम्ही श्रीषाचं सगळं श्रीषाला खेळून वगैरे आणि आता आम्ही सर्वजण पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघालेलो आहे. आणि मी अहो आणि बहीण आणि भाऊजी वगैरे आणि सर्वजण आम्ही आता निघालेलो आहे पांडुरंगाच्या दर्शनासाठी. खूप दिवस झाले दर्शन, म्हणजे कधी जेव्हा जाईल ना तेव्हा पांडुरंगाला मुखदर्शन घेऊनच रिटर्न येत होतो. आज चला म्हटलं आज वेळ आहे तरी सकाळ सकाळी ना असं फ्रेश आणि चांगल्या वातावरणामध्ये ना आपलं पांडुरंगाचं दर्शन होईल आणि खूप छान वाटेल वाटलं. आणि खरंच पायी पायाचं दर्शन करायचं होतं आम्हाला. आणि तिथं गेल्यानंतर बघा की रांगेत पण उभं राहायचं होतं आणि खूप वेळ लागत होता बरं का रांगेत उभं राहायला. आणि तेवढ्यात मग भाऊजी पण आलते आम्हाला, म्हणजे भाऊजी पण आलते सोबत, आमच्याला दर्शन वगैरे घडून आणावं लवकरात लवकर म्हणून. आणि तरी इथं बराच वेळ तिथं गेला बरं का दर्शन वगैरे. आम्ही मुखदर्शन अगोदर करून आलो आणि परत रिटर्न म्हणजे आमचे काका आलते, परत त्यांनी ना आम्हाला परत मग दर्शनासाठी नेले, भाऊजी पण नेलते. आणि तेव्हा म्हणजे आरतीचा टायमिंग होता आणि तेव्हा ना परत अर्धा तास थांबलो आम्ही तिथंच, कारण म्हटलं आज काय कहू द्या, पायचं दर्शन घेऊनच आपण रिटर्न जाऊया, कारण खूप दिवस झाले ना आपण पांडुरंगाचं दर्शन मुखदर्शन घेऊन जात होतो, पण पायाचं दर्शन ना खूप दिवस झाले मी तरी घेतले नव्हते. म्हटलं आता चला आज वेळ आहे तरी ना. आणि तुम्ही पाहू शकता बघा इथं ना विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि इथं आम्ही आलो. आल्यानंतर इथं बाईक वगैरे लावायला घेतले भाऊजी आणि आहो दोघंही, आणि त्यांनी बाईक वगैरे लावले. आणि मग मोबाईलला तिथं अलाउड नव्हतं, आम्ही काही फोटो आणि काही व्हिडिओ वगैरे ना इथंच बाहेरच थोडासा व्हिडिओ आणि फोटो वगैरे काढून घेतलो, कारण मंदिरामध्ये ना मोबाईलला अजिबात अलाउड नाही आहे. मोबाईलना तिथं लॉकरमध्येच ठेवून जायचं असतं, म्हणून आम्ही तिथेच ना काही फोटो वगैरे आणि काढलेले आहोत. आणि शौर्यला बघा भरपूर अशी जाम सर्दी झाली बरं का, पाणी चेंज झाल्यामुळे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे पंढरपूर म्हणजे असं कोणी ओळ न ओळखणार नाही आहे, सर्वजण ओळखतात या पंढरपूरला. आणि पंढरपूर तालुका आणि जिल्हा सोलापूर आणि पण आपल्या पांडुरंगाचं ना म्हणजे सर्वात मोठी यात्रा म्हणजे ना या पंढरपूरातल्याच असते. आणि खूप छान असं ना हे पंढरपूर गाव आहे. आणि ते बघा म्हणजे मंदिरापासून ते म्हणजे मावशीच्या घरापासून ना एक वीस मिनटं तरी वीस मिनटं तरी लागतात म्हणजे मंदिराला पोचायला. आम्ही इथे ना नंतर ना पांडुरंगाचा चंदनाचा टिळा वगैरे लावून घेतलो, सर्वजण लावलो बरं का. आणि भाऊजी तर आम्हाला हे लावलं ते लावलं छान दिसेना असं तसं म्हणत होते, तरी पण ना मी सर्वजण आम्ही लावून घेतलो आणि खूप छान म्हणजे चेष्टा करत होते त्यांनी. आणि आम्ही सर्वांनी बघा इथे खूप छान असे ना चंदनाचा टिळा लावून घेतला. आणि इथे आम्ही चाललेलो आहे दर्शनासाठी. आणि मंदिर पण कसं सकाळी आरती असते, परत नित्यपूजा, सर्व दर्शन आणि महानैवेद्य वगैरे झाला चालू झाला ना मग परत दर्शन तिथंच थांबवतात, अर्धा तास पाऊण तास तरी थांबावं लागतो. आणि नैवेद्य असतो दुपारी पण म्हणजे दर्शन वगैरे चालूच असतं कंटिन्यू, पण खूप म्हणजे खूप गर्दी असते, धूप आरती असते आणि शेवटची आरती पण असते बरं का साडे अकराला वगैरे. आणि इथे बघा नामदेव पायरीजवळ आले, मी तुम्हाला बाहेरचंच थोडंसं शूट करून दाखवले. नामदेव पायरीजवळ आल्यानंतर तिथेही दर्शन वगैरे झालं. आणि मी तुम्हाला ना म्हणजे पुंडलिकाचं तिथं काही गेलं नाही मी तिथं म्हणजे चंद्रभागाच्या नदीवर तिथं काही शूट केला नाही. परत नेक्स्ट टाईम ना कधीतरी पंढरपूरला एक चार पाच दिवस निवांत असले ना मी गेले की नाही सुट म्हणजे चार पाच दिवस गेले ना तिथून तुम्हाला ना मी सर्व व्हिडिओमध्ये दाखवेन. पण आज थोडाच असा व्हिडिओ मी बनवलेला आहे. चला म्हटलं तुमच्याशी थोडासा का होईना व्हिडिओ शेअर करावं. आणि ते आमचं छान असं दर्शन वगैरे झालं आणि शौर्यसाठी खेळणी वगैरे काही घेतलो आणि मोबाईल पण लॉकरमध्ये ठेवला होता तिथला मोबाईलही सर्वांचे आम्ही मोबाईल पण घेतला आणि खूप छान असं ना पायाचं दर्शन झालं.
विठ्ठलाचं आणि रुक्मिणीचंही. आणि तिथं आतमध्ये ना मोबाईल अलाउड नसल्यामुळे काही आतलं दाखवताच आलं नाही तुम्हाला. आणि विठ्ठलाचं मंदिर ना प्रवेशद्वार मुख्य दरवाजा पूर्व दिशेकडे नदीच्या दिशेने आहे. आणि मंदिरात ना अनेक छोटे मोठे असे देव पण आहेत. आणि इथे बघा आम्ही आल्यानंतर ना लगेच फ्रेश होऊन मग लगेच आम्ही गावी निघालो. आणि श्रीषाला मी घेऊनच चाललेले. श्रीषा म्हणजे आल्याल्या दिवशी ना माझ्याकडे आली नव्हती काल, आणि आज लगेच बघा श्रीषानं मला ओळखलं. आणि अजिबात मी तरी गेल्यापासून ना रडलेलं पाहिलंच नाही. बड्डे करताना तरी तुम्ही पाहिलंच असेल, मी बड्डेचाही ब्लॉग अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे नक्की जाऊन बघा. आणि श्रीषा खूप छान अशी डान्स करत होती बरं का. आणि आजही बघा मी आता निघालेले आहे तरी श्रीषा मलाच बाय करते आणि शौर्यला असा हात करत होती. मग लहान मुलं कसं, लहान मुलं मुलं ना ते एकमेकाशी असं बोलल्यासारखं करतात. आणि तुम्ही पाहू शकताय बघा इथं श्रीषा कशी पाहते. आम्ही आता गाडीवरती चाललोय ना, आली माझ्याकडे ती. आणि इथे बघा शौर्यला बोट करून दाखवते आणि खूप छान आहे ते ना श्रीषा करत होती बरं का. मला नकोसं वाटत होतं जायला, पण आता काय एक दिवस राहिलं ना मला राहिल्यासारखं वाटत नाही बरं का पंढरपूरला. एक चार पाच दिवस तरी राहिले ना तरच राहिल्यासारखं वाटतं मला. आणि आता कसं माझ्या जॉबमुळे पण ना मला कुठे असं जास्त राहता येत नाही, कारण सुट्टी वगैरे जास्तीचे देत नाहीत. आणि शौर्यची स्कूल पण एक दिवस सुट्टी घेऊन आलेली आहे मी. आणि आता चला आम्ही आता निघालेलो आहे. आणि इथे बघा श्रीषा श्रीषाला ना बहिणीने घेतलं आणि मला बाय वगैरे करत होती. श्रीषाना मी तोंडाला म्हणजे चेहऱ्याला बांधलं होतं ना स्टोल, त्याच्यामुळं ती मलाच पाहत होती सारखं. आणि इथे बघा श्रीषा क्वीट श्रीषाचा तुम्ही तरी नखरे पण पाहिलाच होता, मी तुम्हाला दाखवलेलं श्रीषाचं. आणि मावशीचं पण ना घर खूप छान आणि मोठं आहे. नेक्स्ट टाईम ना तुम्हाला मावशीच्या घराची होम टूर वगैरे दाखवेन. आणि मावशी, काका, दादा, वहिनी वगैरे सर्वांचे तुम्हाला ना ब्लॉगमध्ये पाहायला भेटतील. परत मी दोन तीन महिन्यांनी ना पंढरपूरला जाणार आहे, तेव्हा नक्की तुम्हाला ना तिथले व्हिडिओ काही मी तुमच्याशी शेअर करेन. आणि ते बघा नंतर आम्ही चंद्रभागा नदीजवळ आलो, म्हणजे घरी रिटर्न निघताना ना याच रस्त्याने निघालेलो आहे. आणि थोडंफार मी इथे शूट केलेलं आहे. आणि ते आम्ही आता निघालेलो आहे जवळपास ना आता मंगळवेढ्याच्या तिथं जवळ चाललेलं आहे. आणि कारण आज संकष्टी पण होती, म्हटलं आता चला योगायोग काय योग आहे की आज खूप दिवस झाले मी रिद्धी सिद्धी गणपतीला यावं म्हणतो मंगळवेढ्याच्या, पण यायचं काही झालं नाही. पण नेमकं आजच संकष्टी आणि आपण इथूनच चाललेलो आहे. तर चला खूप छान इथे ना रिद्धी सिद्धीचं या गणपतीचं आपण दर्शन घेऊया. आणि तुम्ही पाहू शकताय बघा खूप छान इथे ना कारंजाचं पण असं बनवलेलं आहे. मी बाहेरून पण तुम्हाला शूट करून दाखवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता बघा इथे श्री रिद्धी सिद्धी महागणपती मंदिर मंगळवेढा. आणि खूप छान असं ना मंदिर आहे. आणि तुम्ही पाहू शकता इतकं छान असं रेखीव केलेलं आहे ना, एलिफंट्स वगैरे से असे खूप छान छान असे ना त्यांनी रेखीव केलेले आहेत. आणि इथे ना जास्तीची अशी गर्दी नव्हती, कारण इथं आम्हाला यायला ना दुपारी अडीच वगैरे वाजले आणि भरपूर ऊन होतं बरं का. दोन तीन दिवसाचा ब्लॉग पाठीमागचा हा व्हिडिओ आहे, आज मी तुमच्याशी शेअर करते. म्हणजे अकरा तारखेचा.
सॉरी दहा तारखेचा हा व्हिडिओ आहे. आणि ते बघा मी गणपतीला इथे दर्शन वगैरे घेतलं आणि जास्तीची गर्दी नसते दुपारी आणि सकाळी आणि सायंकाळी जास्तीची गर्दी असते.
आणि गणपती खूप म्हणजे खूप छान असे रेखीव काम केलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते बघा, छान असं एवढं मोठं असं मंदिर आहे, बांधकाम सर्व असं चालू झालेलं आहे.
आणि इथे ना खूप छान अशा ना मंदिरामध्ये छोट्या छोट्या अशा मूर्त्या होत्या आणि सगळ्या अशा देवदेवतांचे पंढरपुरामध्ये ना कसे पांडुरंगाच्या मंदिरात आणि कैकाड महाराजाच्या मंदिरात आहे ना तसे असे छोटे छोटे अशा मूर्त्या वगैरे ना इथे पण ना खूप छान असं त्यांनी रेखीव केलेलं होतं.
आणि मी पण खूप दिवसापासून म्हणते की यावं यावं मंदिराला, पण यायचं काही झालं नाही. आणि हा आहे गिरजामाता गणपती, खूप सुंदर.
आणि तुम्ही पाहू शकते बघा छान इथे ना गिरिजात्मक गणपती.
आणि ना दुपारच्या आत्ता तीन वाजलेले आहेत आणि खूप वेळ झाला असं मंदिरात आलेलो आहे.
आणि शौर्याला कसं सर्दी आल्यामुळे ना तो जास्तीचा शूटमध्ये आला नाही, मी व्हिडिओ काढत होते तर नको म्हणत होता आणि तो लगेच दर्शन करून एका ठिकाणी बसला आणि मी नंतर काही थोडं ना शूट केलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय.
आणि हे आहे विघ्नेश्वर गणपती.
आणि खूप छान असं ना हे रिद्धी सिद्धीचं गणपतीचं मंदिर आहे. आणि तुम्ही पण ना कधीतरी ना या मंगळवेढ्यावरून जात असाल तर तिथं ना रिद्धी सिद्धी गणपतीचं मंदिर आहे, नक्कीच भेट द्या आणि खूप छान असं मंदिर आहे बरं का. आणि हे आहे पंचमुखी मारुती आणि सगळीकडे असे छोटे छोटे ना असे मूर्त्या बनवल्यात, वर ना असे पेंटिंग वगैरे करून खूप म्हणजे खूप छान. आणि हे आहे बघा तिरुपती बालाजी आणि हे आहे द राम लक्ष्मण लक्ष्मीनारायणचा असा जोडा, सगळे सगळे विविध प्रकारचे ना त्यांनी असे बनवलेलं आहे आणि खूप छान वाटलं बरं का.
खूप छान अशा ना छोट्या छोट्या अशा ना देवींच्या मूर्त्या वगैरे आहे, सरस्वती माता म्हणा, आणखीन वरद विनायक, vittal रुक्मिणीची असे खूप छान असे ना रेखीव केलेले आहेत बरं का. आणि हे मंगळवेढ्यातलं ना रिद्धी सिद्धीचं गणपती वन आहे आणि खूप छान आणि खूप असं प्रसिद्ध पण आहे बरं का. आणि हे आहे शिव पार्वतीचा असा छान असा फोटो आहे. आणि आज आम्ही अचानक नाच संकष्ट होती, चला म्हटलं आज मंगळवेढ्याला जावं आणि छानपैकी ना रिद्धी सिद्धीचं महागण गणपतीचं ना छान असं दर्शन वगैरे करावं. तुम्ही पाहू शकते बघा छान इथे ना दर्शन झालेलं आहे आमचं. आणि हे आहे रेणुका माता आणि सर्व छान अशा मूर्त्या बनलेल्या आहेत बरं का.
आणि त्यांना दर्शन वगैरे झालं आणि पेढाही प्रसाद होता आणि खडीसाखर पेढा वगैरे घेतलो आणि लाडूचाही प्रसाद होता आणि सर्वजण आम्ही ना प्रसाद घेतलो आणि शौर्य बसलेला आहे तिथे, शौर्याने आहो आणि मी थोडासा इथेच ना परत एकदा मी रिटर्न दर्शन करून घेतले. आणि जास्तीची गर्दी नसल्यामुळे ना मला थोडासा म्हणजे व्हिडिओ शूट केलेला आहे मी ना बघा इथं ना मी नंतर ना एक अर्धा तास तरी बसलो, खूप म्हणजे खूप ऊन होतं, म्हटलं आता चला एक अर्धा पाऊण तास तरी इथे बसूया. आणि खूप छान वाटलं बरं का, हे रिद्धी सिद्धीचं मंदिर ना खूप छान आहे. आणि चला आता ऊन असल्यामुळे ना चला म्हटलं काहीतरी ना आपण <laughs> थंड पेय पिऊया म्हणून इथे ना मी माझ्यासाठी आणि शौर्यासाठी ना बदाम शेक घेतलेला आहे आणि आहोंसाठी पण. आणि खूप ऊन असल्यामुळे ना आम्ही एक एक दोन दोन ग्लास पिलो, कारण उन्हामुळे ना काहीतरी थंड प्यावंसं वाटतं. दोन तीन दिवस भरपूर ऊन होतं आणि आणि आम्ही इथे ना बदाम शेक वगैरे पिलो आणि नंतर ना आम्ही बाईकवरती बसून निघालेलो आहे सोलापुरी. आणि खूप छान आमचं ना पांडुरंगाचं दर्शन आणि आज संकष्टी असल्यामुळे ना रिद्धी सिद्धीचं मंगळवेढ्याचं गणपतीचं पण दर्शन झालेलं आहे. आणि चला आता
अष्टमी आणि शौर्य आलेला आहे की खूप ऊन होतं बरं का. ऊन असल्यामुळे आम्ही तिथेच ना मंगळवेढ्यामध्ये एक तासभर बसलो मंदिरामध्ये, छान वाटलं गणपतीच्या असं मंदिरामध्ये.
आणि एकदम असं बाहेर आल्यामुळं ना डोळ्याला अंधार अंधार येतोय. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.